विविध चर्च नाताळ सणानिमित्त नाशिकमधील विविध चर्चमध्ये रोषणाई केलेली आहे. असाच एक जुना चर्च, एकशे बत्तीस वर्षांपूर्वीचा चर्च, अर्थातच संत अँड्रिया चर्च या ठिकाणी विद्युत रोषणाई केलेली दिसते. नाताळानिमित्त बरेच ख्रिस्ती बांधव येथे जमलेले आहेत. पण पाहू येशू ख्रिस्तांचे बॅनर तसेच क्रुसावर लटकवलेले येशू ख्रिस्त यांचे स्टॅच्यूज, त्यानंतर येशूंचा जीवन प्रवास उलगडणारी बॅनर्स इथे लावले. गर्दी सुरू झालेली आहे. लहान मुले तसेच भाविक यांची गर्दी इथे उलटलेली आहे.
बोल.
देखावा पाहून झाल्यानंतर ख्रिस्ती बांधव चर्चमध्ये येऊन प्रेयर करतात. आपण पाहू शकतात, माझ्या मागे आहे नाशिकच्या एकशे बत्तीस वर्ष जुना सेंट अँड्रिया चर्च. तर इथे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाली आहे. हे इथे प्रे करत आहेत. आपण पाहू शकतात, खूप सुंदर अशी विद्युत रोषणाई देखील केलेली आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी सरिता परदेशी.